दिवाळी दरवर्षी साजरी करतो पण आम्हाला राजधानाच्या निमित्ताने इथं मागच्या वर्षी याच्यात संधी मिळाली होती तर आम्हाला तुमच्यासोबत दिवाळी साजरी करायला नक्कीच आवडेल त्यासाठीच आम्ही तर आलेलो आहोत आपण तांद्यासोबत फराळ सुद्धा आणलेला आहे दिवाळीचं त्यांना लाडू जेवढा आवडतं ते सुद्धा आपण आणलेलं आहे या ठिकाणी ते सुद्धा देणारच आहे तसेच मागच्या वर्षीप्रमाणे आपण हे राजधान ह्यावेळी देखील दहा हजार एक रुपये वर देणारच आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर एक काय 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 आपण करत तर आपलं देणं आहे तेच आपण काय कुठलंही वेगळं काही करत नाही त्याच्यामुळे जे तुम्ही अं ह्या लोकांची मुलांची जी काळजी घेता हे खूपच एक अवघड काम आहे हे म्हणजे कोणालाही त्यांच्या कुटुंबियांनाही शक्य होत नाही ते तुम्ही काम करत आहात एक मूल जरी असं स्पेशल चाईल्ड तर घरामध्ये की आपल्याला सभाळणं शक्य होत नाही परंतु तुम्ही एवढं पंचेचाळीस पन्नास आत्ता मला सध्या इथं मला दिसत आहेत त्यांच्या काळजी घेता की खरंच तुमचं काम खूप मोठं काम आहे हे आणि नवीन राज्यामध्ये नवीन बिल्डिंग होईल. आणि पुढच्या वर्षी आपण तिथंच साजरा करू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी सगळ्यांना हॅपी दिवस yeah